नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सत्तावीस ऑगस्ट बुधवारला सर्वच गणेश मंडळातर्फे गणरायाचे जल्लोषात आगमन झाले. शहरातील सर्वच मंडळास व गणरायाच्या भक्तांना स्थापनेची ओढ लागली होती. अनेक दिवसापासून सोशल मीडियावर गणरायाचे स्टेटस व आगमन होण्यासंदर्भात मेसेज दिसून येत होते. सर्वच गणेश मंडळांनी मंडपात सजावट व डेकोरेशन, रोषणाई केल्यामुळे शहरातील अनेक चौकात अतिशय प्रसन्नता दिसून येत होती. गणरायाची प्रतिष्ठापना असल्यामुळे भक्ताच्या मनात आनंद उत्साह दिसून येत होता. पारंपरिक वाद्य, डीजे, ढोल ताशाच्या गजरात गणरायाच्या मूर्तीची मिरवणूक काढून जंगी स्वागत करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान शहरातील महापुरुषाच्या प्रतिमांना माल्यार्पण करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया अशा जय घोषणांनी शहर दुमदुमले होते. तर गणेश भक्तांनी गणरायाची मूर्ती स्थापना व आरती करून प्रसाद वाटला. शहरातील अनेक ठिकाणी बिटरगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासनातर्फे व मंडळातर्फे दक्षता घेण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यान डफडी वाद्य हे ढाणकी शहरात आकर्षणाचे ठरले होते. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.